सातवी इयत्तेचा स्कॉलरशिपचा हा वर्ग आहे, बरोबर? र लिहिण्याच्या चार पद्धती आहेत. एक रफार, दुसरा सांगा, रफारानंतर दुसरा काय? तिरपी रेष, तिसरा अर्धचंद्र आणि चौथा काकपद. मी काही शब्द विचारतो, तुम्ही ते हवेत दाखवायचे आहेत. ओके. धूर्त, हवेत दाखवा धूर्त. रफार, बरोबर आहे, छान. धूर्त. मूर्ख, तसा सेम आहे, बरोबर आहे. वक्र, वक्र दाखवा, वक्र शब्द, वक्र तिरपी रेष, बरोबर आहे. वक्र कसा येणार रे मुलांनो? बरोबर आहे, वक्र. ट्रक शब्द कसा येणार रे? ट्रक, बरोबर आहे, ट्रँगल, काकपद किंवा त्याला हसपद म्हणतात बघा. कर्हाड शब्द कसा दाखवणार? कर्हाड, कर्हाड शब्द झुकेगा नाही साला, सरळ व्यवस्थित दाखवा. हा, कर्हाड, बरोबर आहे, बरोबर आहे. कुऱ्हाड शब्द कसा दाखवणार रे? उत्कर्ष, कुऱ्हाड शब्द कसा दाखवायचा? बरोबर आहे, तिरपी रेष, त्याला काय म्हणतात आपण? या चिन्हाला हवेत दाखवतो ते चिन्हाला काय म्हणतो आपण? रच्या लेखाकाराला काय म्हणणार? अर्धचंद्र, बरोबर आहे, अर्धचंद्र किंवा एक वजा चिन्ह म्हणू शकतो आपण त्याला. ठीक आहे. चक्र, चक्र सांगा कसं दाखवणार चक्र? छान, बरोबर. ग्रह, मूर्ख, मूर्ख, बरोबर आहे. कीर्तन, कीर्तन शब्द सांगा, कीर्तन, बरोबर आहे, कीर्तन. त्यानंतर बघा ग्रह, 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 बरोबर आहे. त्यानंतर वऱ्हाड, वऱ्हाड, वऱ्हाड दाखवा, वऱ्हाड, बरोबर आहे. असं व्यवस्थित हे करा, दाखवा. हा, आता ड्रम दाखवा, ड्रम, छान, काकपद. ड्रम जे आहे ते काकपदाच्या मार्फत आहे, बरोबर. त्यानंतर कीर्तन, कीर्तन रफार, बरोबर आहे. दुर्गा, मूर्ख, तीर्थ, चूर्ण, पूर्ण, पूर्वा, त्रास, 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 गृह, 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 गृह कसं? गृहचं चिन्ह कसं आहे? उलटा, उलटा विळा, उलटा विळा कसा दाखवणार? उलटा विळा कसा दाखवणार? हा, ठीक आहे, चला चला, ओके, बरोबर आहे तुमचं. लक्षात आलं तुम्हाला? र लिहिण्याच्या किती पद्धती आहेत? चार, बरोबर आहे. आणि र लिहिलेला जो शब्द असतो, र लिहिलेला जो शब्द असतो तो जोडाक्षर असतो की नसतो? असतो. आणि जो ऋषीरूचा शब्द असतो उलटा विळाचा, तो जोडाक्षर असतो का? नसतो. बरोबर श्रेया? ठीक आहे, चला, समजलं सगळ्यांना? छान, सगळ्यांसाठी शाबास टाळी. धन्यवाद.